कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
पाण्याचं जरी वातावरण असलं तरी सर्व बूथवर गर्दी आहे. आज सकाळपासूनच ज्याप्रमाणे नगरपालिकेमध्ये प्रत्येक नगरसेवक हा प्रत्येक वार्डातून नागरिक काढतो, त्याच्यापेक्षाही जास्त लोकांनी स्वयंस्फूर्तीने आज मतदानाला निघत आहे. आणि आम्ही सकाळपासून बघतोय, पाण्याचं जरी वातावरण असलं तरी सर्व बूथवर गर्दी आहे. आणि आम्हाला पूर्ण 100% खात्री आहे की मतदानाचा जो स्पीड पाहता आमचे जे उमेदवार आहेत श्रीराम पाटील हे भरघोस मताने निवडून येतील अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे. धन्यवाद.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा. कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.